नंदिनीने वसुआत्यासमोर हात का जोडलेत आणि पार्थ काव्या एका कोपऱ्यात बसून कुणाशी बोलताय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या भागात मिळणार. आजचा भाग हा खूपच धमाकेदार होता आणि येणाऱ्या भागाला कलाटणी देणारा असा आहे, त्याकरता हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. चला मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 26 ऑगस्टच्या भागाची सुरुवात होते नंदिनी आणि पिहूपासून, जिथे संध्याकाळची प्रार्थना केल्यानंतर पिहू नंदिनीची माफी मागते आणि तिला म्हणते की त्या दिवशी मी आधी हो म्हणाले आणि नंतर नाही म्हणून तुला खूप त्रास दिला, मला माफ कर. मग नंदिनी तिला म्हणते काही हरकत नाही, जे झालं ते झालं, पण मला सांग तू त्यावेळेस नंतर नाही का म्हणालीस? मग पिहू सांगते की त्या दिवशी वसू मावशीने माझा हात इतका जोरात दाबला होता की मला चिमटा बसून मला त्रास व्हायला लागला होता, मी घाबरून नाही म्हणाले. आणि त्यावेळेस तिथे येते वसू आत्या. वसू आत्या पिहूला इतकी जोरात ओरडते, ती म्हणते तुझ्या आईवडिलांनी वेळीच संस्कार तुझ्या लावले असते ना तर आज तुला मावशीला घाबरायची गरज पडली नसती, आणि तिला तिथून पाठवून देते. मग त्यानंतर मात्र ती नंदिनी म्हणते, नंदिनी आज एकटीच पूजा करते, प्रार्थना करतेस, बाकीचे कुठे गेलेत, पडलीस ना एकटी? मग आता नंदिनी तिला म्हणते सगळे आपापल्या कामाला गेलेत आणि मानिनी आई तिच्या रूममध्ये आहे. आणि मग वसू आत्या म्हणते हो मला माहिती आहे आणि तुला तिथे जायला बंदी केली आहे. मग नंदिनी म्हणते माझा रागडाम आईवर काढू नका, तिला फक्त हा अंगारा नेऊन द्या. मग देवाचा अंगारा तिच्या हातात देते, पण वसू आत्या म्हणते मला प्लीज म्हण. मग बिचारी नंदिनी तिला प्लीज सुद्धा म्हणते. मात्र वसू आत्या आणखी पुढे जात म्हणते आता एक काम कर, नुसतं प्लीजने काही होणार नाही, मला हात जोडून प्लीज म्हण. मग नंदिनी फार आडेओढे घेत पण आईसाठी तिला हाती जोडते आणि तिला मग अंगारा देत प्लीज सुद्धा म्हणते. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे मिळालं आहे की नंदिनीने हात का जोडले होते. अजून पुढचा प्रश्न उत्तर बाकी आहे, त्याकरता हा भाग पूर्ण बघा, ठीक आहे. मग तो अंगारा घेऊन वसू आत्या माणीच्या रूममध्ये जाते. मानिनी मात्र सुरुवातीला अंगारा घ्यायला नकार देते, कारण तो आणला असं वसू आत्याने. वसू आत्या थोडंफार नाटक करते आणि नंतर म्हणते हा अंगारा नंदिनीने दिलाय. मग नंदिनीचं नाव ऐकताच मानिनी तो अंगारा घेते, मात्र वसू आता चिडून तिथून निघून जाते. आणि मग ते अंगारा मानिनी कपाळाला लावते आणि थोड्या वेळात होतं काय, तो अंगारा सगळा उडून जातो आणि ती असते ॲक्च्युली चिठ्ठी जी नंदिनी लिहिली असते मानिनीसाठी, ज्याच्यामध्ये ती आईला म्हणजे मानिनी आईला किती मिस करते वगैरे सगळं लिहिलं असतं आणि दारामध्ये उभं राहून ते सगळं बघत असते. मग दोघी एकमेकांना दारातून बघतात आणि हसायला लागतात. तिकडे मात्र वसुआताच्या रूममध्ये वसुआती एवढ्या खुश होऊन रम्याला सगळं सांगत असते की मी आज नंदिनीकडनं चक्क माफी मागत हात जोडत काम करून घेतलं, तिचं काम केलं पण माझ्या पद्धतीने केलं. मात्र रम्या तिला म्हणते त्यांच्यापासून सावध राहा. मात्र वसुता एकदम हवेत असते, ती म्हणते मला काही होत नाही, तू एक काम कर, मात्र तू मंजूला सांग की त्या चौघावर लक्ष ठेव.
आणि दुसरीकडे मात्र नंदिनी विचार करत असताना तिच्या फोनवर फोन येतो त्या सँडीच्या बहिणीचा, आणि ती सगळं सांगते की माझ्या बहिणीला एक बाळ झालं होतं, सगळं सगळं आपण जे आत्तापर्यंत बघितलंय की सर्जरी वगैरे झाली. ती बिचारी प्रचंड टेन्शनमध्ये असते. नंदिनी तिला म्हणते तुम्ही काही काळजी करू नका, मला फक्त ॲड्रेस द्या त्या हॉस्पिटलचा, मी लगेच येते. आणि हे दोघे बोलत असताना सँडी बघतो की बहीण कोणाशी तरी बोलते. तो धावत पळत येतो, तिचा फोन घेतो, फोन बंद करतो, फोन लिटरली तो स्विच ऑफच करतो. मात्र नंदिनीला काही कळत नाही फोन स्विच ऑफ का झाला. तिकडे मात्र त्याची बहीण त्याला विचारते तू फोन स्विच ऑफ का केला? तो म्हणतो अगं हे हॉस्पिटल आहे आणि इथे आपण असं बोलता कामा नये, पेशंटला त्रास होईल ना बाकीच्या. मात्र त्याची बहीण त्याच्या प्रचंड चिडते, ती म्हणते काहीतरी वेगळंच चाललं तुझ्या मनामध्ये. आणि मग लगेच सीन शिफ्ट होतो नंदिनीकडे. तिथे जीवा नंदिनी येऊन विचारतो काय झालं, काय टेन्शनमध्ये आहेस तू? मग ती सांगते सगळं की असं असं माझं बोलणं चाललं होतं आणि लगेच फोन स्विच ऑफ वगैरे झाला. तो म्हणतो बिचारीची बॅटरी वगैरे संपली असेल. आणि मग दोघे पुढे विचार करायला लागतात की ह्या सँडीला शोधायचं कसं. आणि तिकडे काव्य आणि पार्थच्या रूममध्ये सुद्धा काव्य आणि पार्थ मिळून हाच विचार करत असतात की सँडीपर्यंत पोहोचायचं कसं. मग तेवढ्यात ना पार्थ तिला म्हणतो काल आपलं बोलणं मला असं वाटतं की वसू आत्याने ऐकलं असेल. मग मात्र काव्य एकदम सावध होते. ती पार्थ त्या कोपऱ्यामध्ये घेऊन जाते आणि म्हणते आता इथून पुढं आपण आपला प्लॅन तर सुरूच ठेवायचा, पण एकत्र न ठेवता ते त्यांच्या रूममध्ये आपण आपल्या रूममध्ये बसून बोलायचं. तो म्हणतो कसं? मग लगेच काव्य काय करते, फोन लावते नंदिनी आणि जीवाला आणि ते म्हणते स्पीकरवर फोन टाका. आणि ती म्हणते की आता तुम्ही तुमच्या रूममध्ये बोलायचं आणि आम्ही आमच्या रूममध्ये बोलू, कारण आपण चौघं एकत्र असलो ना की घरच्यांना शंका येते, म्हणजे वसुतांना शंका येते आणि आपला प्लॅन आधीच फिसकटून जातो. त्यामुळे आपण अत्यंत सावध राहून आपलं काम करूया. आणि म्हणून ते चौघेही म्हणजे दोघे ह्या रूममध्ये दोघे त्या रूममध्ये असं राहून पुढचा प्लॅन करतात. आणि मित्रांनो इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. तर उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला दिसतं की ते चौघेही लग्नातले फोटो बघतात, तर एका फोटो त्यांना सँडी दिसतो आणि पार्थ काव्या सुद्धा म्हणतात की आम्ही याला ओळखतोय. पण तो फोटो आधी मंजूने वसू आत्याला नेऊन दिला असतो आणि तिने तो फाडला सुद्धा असतो. पण आता पुढे काय होतं जाणून घेण्यासाठी तुमची इतकी उत्सुकता मला पण आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि हो, तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.